नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Tet महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन सामाजिक शास्त्र सराव प्रश्नपत्रिका दोन हजार चोवीस. टी ई टीची परीक्षा पास होऊ इच्छिणाऱ्यांनी व्हिडिओ एकदा बघा, कारण टी ई टीची परीक्षा होणारच आहे. आत्ताचपासून तयारी लागा. प्रश्न क्रमांक एक, होमो हॅबिलिस याचा अर्थ खालील पर्यायातून ओळखा. पर्याय एक ताठ कण्याचा मानव, पर्याय दोन शक्तिमान मानव, पर्याय तीन कुशल मानव आणि पर्याय चार बुद्धिमान मानव. तर आपला योग्य अचूक पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन कुशल मानव. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या वेदाला भारतीय संगीताचा पाया मानले जाते? पर्याय एक ऋग्वेद, पर्याय दोन यजुर्वेद, पर्याय तीन सामवेद आणि पर्याय चार अथर्ववेद. तर याच्यातला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन सामवेद. सामवेदाला भारतीय संगीताचा पाया मानले जाते. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी भौतिक साधनांमध्ये याचा समावेश होत नाही. पर्याय एक किल्ले, पर्याय दोन ग्रंथ, पर्याय तीन लेण्या आणि पर्याय चार नाणी. तर आपला अचूक आणि योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन ग्रंथ, कारण ग्रंथ हे लिखित साधन आहे म्हणून त्याचा भौतिक साधनामध्ये समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक चार, स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? पर्याय आहे एक रमाबाई रानडे, पर्याय दोन सावित्रीबाई फुले, पर्याय तीन रखमाबाई सावे आणि पर्याय चार ताराबाई शिंदे. आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी एन सी आर टी ही संस्था कोणत्या स्तरावर काम करते? तर पर्याय एक शिक्षणविषयक संशोधन व प्रशिक्षण, पर्याय दोन अभ्यासक्रम पाठ्यक्रम पुस्तकांची पुनर्रचना, पर्याय तीन अध्यापन तंत्राचा विकास आणि पर्याय चार आहे वरील सर्व. तर आपला योग्य उचित पर्याय आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. हे सर्व तिन्ही प कामे एन सी आर टीची आहे. प्रश्न क्रमांक सहा, भाऊसाहेबांची बखर या बखरीत कोणत्या लढाईचे वर्णन केलेले आहे? पर्याय एक पानिपतची लढाई, पर्याय दोन तराईची लढाई, पर्याय तीन म्हैसूरची लढाई आणि पर्याय चार प्लासीची लढाई. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक पानिपतची लढाई. या पानिपतची लढाईचे वर्णन भाऊसाहेबांच्या बखरीत आपल्याला पाहायला मिळते. प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा.
पर्याय एक दर्पण बाळशास्त्री जांभेकर, पर्याय दोन दीनबंधू कृष्णराव भालेकर, पर्याय तीन प्रभाकर भाऊ महाजन आणि पर्याय चार ज्ञानप्रकाश महादेव गोविंद रानडे. तर आपली अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक चार ज्ञानप्रकाश महादेव गोविंद रानडे, कारण ज्ञानप्रकाश हे वृत्तपत्र कृष्णाजी त्र्यंबक रानडे यांनी सुरू केले होते, म्हणून आपला अयोग्य जोडी आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा. पर्याय एक मोरो त्र्यंबक पिंगळे राज्यकारभार चालवणे. पर्याय क्रमांक दोन रामचंद्र नीलकंठ मुजुमदार सैन्याची व्यवस्था पाहणे. तीन अण्णाजी दत्तो सरकारी आज्ञापत्र तयार करणे आणि पर्याय क्रमांक चार दत्ताजी त्र्यंबक वाकनीस पत्रव्यवहार सांभाळणे. तर याच्यापैकी आपली अयोग्य जोडीचा पर्याय पर्याय क्रमांक दोन रामचंद्र नीलकंठ मुजुमदार सैन्याची व्यवस्था पाहणे. तर रामचंद्र नीलकंठ मुजुमदार यांच्याकडे राज्याचा जमा खर्च पाहणे हे काम आहे, तर सैन्याची व्यवस्था पाहण्याचं काम हंबीरराव मोहिते यांच्याकडे आहे, म्हणून आपला अयोग्य जोडीचा पर्याय पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक नऊ, ब्रिटिशांविरोधी पायकांनी केलेल्या सशस्त्र उठावाचे नेतृत्व कोणी केले? पर्याय एक बक्षी जगबंधू विद्याधर, पर्याय दोन उमाजी नाईक, पर्याय तीन जवाहरमल भगत आणि पर्याय चार अचल सिंह. तर आपला योग्य उचित पर्याय पर्याय क्रमांक एक बक्षी जगबंधू विद्याधर यांनी पायकांनी केलेल्या सशस्त्र उठावाचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक दहा, पाचव्या पंचवार्षिक योजनेचे उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहे? पर्याय एक जड व मूलभूत उद्योगांची स्थापना करून औद्योगिकीकरण करणे. पर्याय दोन आर्थिक स्वावलंबन व प्रादेशिक विषमता. पर्याय तीन रोजगाराभिमुख योजना राबविणे व लोकांसाठी रोजगार निर्मिती करणे आणि पर्याय चार देशातील दारिद्र्य दूर करून अर्थव्यवस्था आत्मनिर्भर करणे. तर याच्यापैकी आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार देशातील दारिद्र्य दूर करून अर्थव्यवस्था आत्मनिर्भर करणे हे पाचव्या पंचवार्षिक योजनेचे मूलभूत उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी कोणत्या प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात? पर्याय एक प्रेरी प्रदेश, पर्याय दोन टुंड्रा प्रदेश, पर्याय तीन तैगा प्रदेश आणि पर्याय चार सुदान प्रदेश. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक प्रेरी प्रदेश. या प्रदेशाला जगातील गव्हाचे कोठार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा. पर्याय एक प्राकृतिक घटक हवामान, पर्याय दोन राजकीय घटक राजकीय धोरण, पर्याय तीन आर्थिक घटक खनिज संपत्ती आणि पर्याय चार सामाजिक घटक धर्म. तर आपला अयोग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन आर्थिक घटक खनिज संपत्ती, कारण खनिज संपत्ती हा आर्थिक घटक नसून तो प्राकृतिक घटक आहे, म्हणून आपला अयोग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी जागृत ज्वालामुखी कोणता आहे? पर्याय एक वेसुवियस, पर्याय दोन काटमाई, पर्याय तीन किलिमांजारो आणि पर्याय चार फुजियामा. तर आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार फुजियामा हा टांझानियामधील जागृत ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा. पर्याय एक भूकंप रिश्टर स्केल, पर्याय दोन वाऱ्याचा वेग मिलीबार, पर्याय तीन सागर जलाची क्षारता हायड्रोमीटर आणि पर्याय चार तापमानाची तीव्रता केल्विन. आपली अयोग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन वाऱ्याचा वेग मिलीबार, कारण मिलीबार हे हवामानाच्या तापमानाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालीलपैकी ओपेक या संघटनेचे उद्दिष्ट कोणते आहे? पर्याय एक खनिज तेलाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावर नियंत्रण ठेवणे, पर्याय दोन सदस्य देशातील तेल उत्पादनाचे व दराचे नियंत्रण करणे, पर्याय तीन तेल निर्यातीत सुसूत्रता राखणे आणि पर्याय चार वरील सर्व. तर आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार वरील सर्व. हे तीनही पर्याय ओपेक या संघटनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. प्रश्न क्रमांक सोळा, खालील नद्या व त्यांचे उगमस्थान दिलेले आहे. अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा. पर्याय एक गंगा नदी, उगमस्थान गंगोत्री. पर्याय दोन झेलम नदी, उगमस्थान केदारनाथ. पर्याय तीन सतलज नदी, उगमस्थान राकस सरोवर आणि पर्याय चार सिंधू नदी, उगमस्थान मानस सरोवर. तर याच्यात अयोग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन झेलम नदी, उगमस्थान केदारनाथ. आता झेलम नदीचं उगमस्थान केदारनाथ नसून तर उलर सरोवर आहे, कारण उलर सरोवरातून झेलम नदी ही उगम पाहते, म्हणून आपला अयोग्य जोडीचा पर्याय पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक सतरा, ब्रह्मपुत्रा नदीविषयी खालील काही विधाने दिलेली आहेत, त्यापैकी अयोग्य विधान ओळखा. विधान एक, ब्रह्मपुत्रा नदीचा उगम हिमालयात मानस सरोवर कैलास पर्वतात होतो. विधान दोन, ब्रह्मपुत्रा नदीला आसामचे दुःखाश्रू मानतात. विधान तीन, बांगलादेशात ब्रह्मपुत्रा नदीला दिहांग या नावाने ओळखतात. विधान चार, ब्रह्मपुत्रा नदी भारतातील प्रमुख पूर्ववाहिनी नदी आहे. तर आपला अयोग्य विधानाचा पर्याय पर्याय क्रमांक तीन, बांगलादेशात ब्रह्मपुत्रा नदीला दिहांग या नावाने ओळखत नसून बांगलादेशात ब्रह्मपुत्रा नदीला पद्मा या नावाने ओळखतात, म्हणून आपला अयोग्य विधानाचा पर्याय पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक अठरा, भारतातील कोणत्या शहराला खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते? पर्याय एक चंद्रपूर, पर्याय दोन छोटा नागपूरचे पठार, पर्याय तीन भंडारा आणि पर्याय चार गोंदिया. तर आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन छोटा नागपूरचे पठाराला भारतातील खनिजांचे भांडार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी कोणत्या नद्यांपासून त्रिभुज हा दलदलीचा प्रदेश तयार झाला आहे? योग्य पर्याय ओळखा. पर्याय एक गंगा, ब्रह्मपुत्रा, मेघना.
दोन सिंधू, सतलज, रावी, पर्याय तीन तुंगभद्रा, झेलम, गिरणा आणि पर्याय चार यमुना, गोदावरी आणि कावेरी. तर आपला योग्य उचित पर्याय पर्याय क्रमांक एक गंगा, ब्रह्मपुत्रा व मेघना या तीन नद्यांपासून त्रिभुज हा दलदलीचा प्रदेश तयार झाला आहे. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी योग्य जोडीचा पर्याय ओळखा. पर्याय एक निंबोस्ट्रेटस ढग रिमझिम पाऊस व हिमवर्षावाचे निर्देशक. पर्याय दोन क्युम्युलस ढग हवेचे निर्देशक. पर्याय तीन क्युम्युलोनिंबस ढग वादळी पावसाचे निर्देशक आणि पर्याय चार वरील सर्व योग्य. तर आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार वरील सर्व योग्य. हे सर्व पर्याय योग्य आहेत, म्हणून आपला पर्याय क्रमांक चार योग्य. प्रश्न क्रमांक एकवीस, एक जबाबदार नागरिक म्हणून तुमची समाजाप्रती काय भूमिका असेल? पर्याय एक गरजेनुसार समाजाला मदत करेल. पर्याय दोन समाजात अस्वच्छतेमुळे वाढलेल्या रोगराईचे निर्मूलन करण्यासाठी आरोग्य खात्याला निवेदन देईल. पर्याय तीन समाजातील विविध समस्या जाणून घेऊन वेळीच उपाययोजना करून स्थानिक पातळीवर उपक्रमाचे आयोजन करेल. पर्याय चार समाजात चाललेल्या मादक पदार्थ विक्रीवर बंदी आणण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्याला निवेदन देईल. याच्यातून आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन समाजातील विविध समस्या जाणून घेऊन वेळीच उपाययोजना करून स्थानिक पातळीवर उपक्रमाचे आयोजन करेल. हा पर्याय आपला योग्य आहे. एक जबाबदार नागरिक म्हणून आपण समाजाप्रती ही भूमिका बजावू शकतो. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय संविधानाचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? अयोग्य पर्याय ओळखा. पर्याय एक अलिखित संविधान, पर्याय दोन परिवर्तनशील संविधान, पर्याय तीन परिदृढ संविधान आणि पर्याय चार लवचिक संविधान. तर आपला अयोग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक अलिखित संविधान, कारण भारताचे संविधान लिखित स्वरूपाचे आहे, म्हणून भारतीय संविधानाचं हे वैशिष्ट्य नाही. प्रश्न क्रमांक तेवीस, लोकसभेवर जर अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधी निवडून न आल्यास राष्ट्रपती किती प्रतिनिधीची नेमणूक लोकसभेवर करतात? पर्याय एक आहे एक, पर्याय दोन दोन, पर्याय तीन तीन आणि पर्याय चार चार. आपला उचित योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन. तर अँग्लो इंडियन समाजाचे प्रतिनिधी जर लोकसभेवर निवडून आल्यास राष्ट्रपती दोन प्रतिनिधीची नेमणूक लोकसभेवर करतात, म्हणून आपला उचित पर्याय पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक चोवीस, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय एक पंडित नेहरू, पर्याय दोन डॉक्टर आंबेडकर, पर्याय तीन महात्मा गांधी आणि पर्याय चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष होते.
प्रश्न क्रमांक पंचवीस, अलिप्तवादी धोरणाविषयीचे काही विधाने दिली आहेत, त्यापैकी योग्य विधान ओळखा. पर्याय एक, आंतरराष्ट्रीय प्रश्न शांततामय मार्गाने सोडवण्यास प्रोत्साहन देणे. पर्याय दोन, देशाच्या विकासासाठी अर्थव्यवस्था सक्षम करणे. पर्याय तीन, मानवी हक्काचे संवर्धन याबाबत आग्रह धरणे आणि पर्याय चार, देशाच्या विकासासाठी उद्योगांचे विकेंद्रीकरण करणे. तर खाली काही पर्याय दिलेले आहे, त्यापैकी कोणता पर्याय योग्य आहे ते पाहू. पर्याय एकमध्ये आहे एक पर्याय एक व दोन योग्य, पर्याय दोनमध्ये पर्याय एक व तीन योग्य आणि पर्याय तीनमध्ये आहे पर्याय दोन व तीन योग्य आणि पर्याय चारमध्ये आहे पर्याय दोन व चार योग्य. तर याच्यापैकी आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक दोन, पर्याय एक व तीन योग्य. प्रश्न क्रमांक सव्वीस, पंचायत राज्यव्यवस्था निर्माण करण्याचा प्रमुख उद्देश कोणता? पर्याय एक, राज्यकारभारात लोकांचा सहभाग वाढावा व ग्रामीण भागाचा विकास व्हावा. पर्याय दोन, राज्याच्या कारभारात सुसूत्रता यावी. पर्याय तीन, लोकांना लोकशाहीचे शिक्षण मिळावे आणि पर्याय चार, मार्गदर्शक तत्वांची योग्य ती कार्यवाही व्हावी. तर आपला उचित योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, राज्यकारभारात लोकांचा सहभाग वाढावा व ग्रामीण भागांचा विकास व्हावा हा पंचायत राज्यव्यवस्थेचा प्रमुख उद्देश आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, खालीलपैकी जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती कोणती? पर्याय एक, वित्त समिती, पर्याय दोन, शिक्षण समिती, पर्याय तीन, कृषी समिती आणि पर्याय चार, स्थायी समिती. तर आपला योग्य पर्याय पर्याय क्रमांक चार, स्थायी समिती ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, खालीलपैकी अयोग्य जोडीचा पर्याय ओळखा. पर्याय एक, गाव पातळीवर ग्रामपंचायत, पर्याय दोन, तालुका पातळीवर नगरपंचायत, पर्याय तीन, जिल्हा पातळीवर जिल्हा परिषद आणि पर्याय चार, लष्करी छावणी कटक मंडळ. तर आपला अयोग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, तालुका पातळीवर नगरपंचायत हे चुकीचा पर्याय आहे, कारण तालुका पातळीवर नगरपंचायत नसून पंचायत समिती अस्तित्वात असते. प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारत हे एक सार्वभौम राष्ट्र आहे कारण पर्याय एक, भारताने स्वतःची घटना स्वतःच तयार केली. पर्याय दोन, भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असलेले व स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे. पर्याय तीन, भारताचे परराष्ट्र धोरण स्वतंत्रपणे ठरवले जाते आणि पर्याय चार, भारताचे लष्कर प्रबळ व अत्याधुनिक आहे. तर आपला योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन, भारत हे बाह्य नियंत्रण नसणारे व अंतर्गत क्षेत्रात सर्वश्रेष्ठ असलेले व स्वतंत्रपणे आपला कारभार करणारे राष्ट्र आहे. प्रश्न क्रमांक तीस, संयुक्त राष्ट्रसंघ स्थापन करण्यामागील उद्देश काय होता? पर्याय एक, आंतरराष्ट्रीय शांतता व सुरक्षा राखणे. पर्याय दोन, राष्ट्रामध्ये मैत्रीपूर्ण संबंध विकसित करणे. पर्याय तीन, आंतरराष्ट्रीय सहकार्य साध्य करणे आणि पर्याय चार, तिन्ही पर्याय बरोबर. तर आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हे तिन्ही पर्याय बरोबर आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन विषय सामाजिक शास्त्र सराव प्रश्नसंच यावरील आधारित तीस प्रश्न आज आपण बघितले आहे. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून आगामी होणाऱ्या टी ई टी परीक्षेत तुम्हाला नक्कीच यश मिळेल. माझा जर व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.